मुंबईकरांसाठी मोठी बातमी समोर येते. रेल्वेच्या तिन्ही मार्गांवरती मेगा ब्लॉक असणार आहे. मध्य, हार्बर आणि पश्चिम रेल्वेवर मेगा ब्लॉक असणार आहे. विविध अभियांत्रिकी देखभाल आणि रेल्वे रुळांच्या दुरुस्तीसाठी आता कामासाठी रविवारी रेल्वेच्या तिन्ही मार्गांवरती मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. मेन लाईनवर माटुंगा आणि मुलुंड जलद मार्गावर ब्लॉक असेल तर हार्बर मार्गावर पनवेल, वाशी अप आणि डाऊन हार्बर मार्गावर मेगा ब्लॉक असणार आहे. पश्चिम रेल्वे मार्गावर बोरिवली ते गोरेगाव स्थानकादरम्यान धीम्या मार्गावर असेल अशी माहिती आता मिळते आहे. कसा असेल मेगा ब्लॉक यावर नजर टाकूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. माटुंगा मुलुंड या दरम्यान सकाळी दहा अकरा ते अकरा वाजून पाच मिनिटांपासून ते दुपारी तीन वाजून पाच मिनिटांपर्यंत मेगा ब्लॉक असेल. पनवेल वाशी दरम्यान सकाळी अकरा वाजून पाच मिनिटांनी ते दुपारी चार वाजून पाच मिनिटांपर्यंत मेगा ब्लॉक असणार आहे. बोरिवली ते गोरेगाव दरम्यान सकाळी दहा ते दुपारी तीन वाजेपर्यंत मेगा ब्लॉक असेल.